आपण जे फिरतो ते फिरण्यापुरतं नाही, तेव्हा ते कि- किल्ले आपल्या संरक्षणासाठी होते.
बरोबर आहे.
तर मुळात हेच आहे की तुम्ही पण जा की ते त्याची जाणीव लोकांना करून द्या, सरकारपर्यंत पोहोचून द्या का त्यांची अवस्था काय झाली.
खरी गोष्ट, खरी गोष्ट, खरी गोष्ट, खरी गोष्ट, खरी गोष्ट.
फक्त राजकारणासाठी त्याचा वापर करू नका. म्हणून माझं मत आहे की तुम्ही या गोष्टी थोडंसं थोडं दोन टक्के तरी वेळ द्या.
नक्की. काय ते
म्हणजे ते बॅग.
काय म्हणजे ते काय काय म्हणजे काय बॅग? अरे तुझं वजन किती? बिर्याणी आली का बिर्याणी? हा खाऊन घ्या, खाऊन घ्या पटापट.
अरे समज.
काय आली, काय आली सलू, काय आली? हे बघ, काय आली, काय आली? गाडी गेली गाडी. आपला अंजू आहे,
अरे बाकीच्या बिनकामाच्या ते वरती टाकून दे, आपल्या बसायला पण जागा पाहिजे.
हा बाळू, हा अजय आणि तो किरण आहे. चला बाबा लवकर लवकर सामान टाका पटकन. आपला फ्रीज आलेला आहे पहिला. फ्रीज आपण आतमध्ये लोड करून घेतोय. अजून तू काय पाहिजे? काय ते तू पडशील आता गावी जायचं, इथंच राहील. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, हा स्पेशल ब्लॉग होणार आहे आपला इंदापूरपर्यंत. आता आपल्या तयारी चालू चालू झालेली आहे, कारण घरी आहे लग्न मेवणीचा, तर त्यासाठी मी सामान घेऊन चाललो आहे. पूर्ण गाडी आज भरणार आहे आणि काय काय सामान आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडीशी बॅ पॅकिंग जरा अजून झालेली नाही, जी पॅकिंग व्हायची अजून तर तुम्हाला दाखवते बघा झालेली आहे ती. ही पॅकिंग झालेली आहे थोडीशी, अजून नॉर्मल अजून पॅकिंग बाकी आहे, कपडे अजून पॅक व्हायचे बाकी आहेत. आणि ही माझी लेक आहे, इकडे बाबू इथे. हे बघा, ही माझी विधी, हिला सुद्धा कावी झालेली, आता एकदम ओके आहे बाबू. ओके ना एकदम छान ना?
ओके. हा.
नाशीला मावशीच्या लग्नाला.
हा.
आणि मी सुद्धा दोन दिवसापासून आजारी होतो, आता एकदम जरा ओके वाटते. तर आपलं सीझन चालू त्यामुळे जरा जरा धांदे चालू, त्यामुळे मला त्रास झाला झोपेचा वगैरे. आता जरा एकदम ओके वाटतोय मी. तर <clears throat> अजून सुद्धा आपल्या गाडीमध्ये लोड करायचा सामान फक्त एक बेड टाकलेला आहे, तो सुद्धा माझ्या बार बारक्या मेहुणीनी तिच्या मोठ्या बहिणीला गिफ्ट घेतलेला आहे. आणि माझा सुद्धा सुद्धा तुम्हाला मी गिफ्ट दाखवतो. दोन तीन असे गिफ्ट आहेत मोठमोठे, ते आपल्याला घेऊन जायचं इंदापूरला. आणि बरोबर इथनं वरलीपासून इंदापूर आहे बरोबर दीडशे किलोमीटर निगुडशेत गाव आहे, त्या आपल्या गावात जायचं आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तुम्हाला मी दाखवलेला माझी सासरवाडी कुठे आहे ती, त्या ठिकाणी जायचं आहे. आणि आपल्याला आपल्या गाडीमध्ये असणार कमीत कमी सहा ते सात जण पाठीमागे बसणार आहेत. आणि आपल्या आपल्याला तुषार भेटणार आहे जुईनगरच्या फ्लायओव्हरच्या इथे खाली भेटणार आहे तुषार. तर इथून ते आपल्याला तुषारपर्यंत आपल्याला गाडी चालवायची आहे, कारण मला अजिबात गाडी चालवायला जमत नाही, माझा अंग वगैरे भरपूर थरथरतोय, कारण एवढा मला काल ताप होता. काय ना काहीतरी करून आपल्याला जायचंच आहे. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा. चला तर आपण जरा डायरेक्ट जरा गाडीजवळ आणि पहिल्यांदा आपण जरा केसावर कापूया, शेविंग वगैरे करूया, जरा सामान वगैरे भरूया. चला फायनली आपण आलो आता डायरेक्टली गाडीजवळ. आपल्या जेवण वगैरे झालेल्या गोळ्यावर घेतल्या गाडी बघा किती घाण आहे बघा. चला जरा फडकावर मारूया आणि जरा व्यवस्थित करूया, एकदम चकचकीत करूया, साफ करूया गाडी. आहा चाली चकाचक. अरे वा अरे वा, अशी गाडी साफ झाली पाहिजे बघा एका सेकंदात. फक्त पाणी मारायला लागेल नंतरला वरना. माझी नवलाई देवी प्रसन्न. चला फटाफट थोडीशी साफ करूया अजून, मग निघायचं घेऊया डायरेक्ट आपल्या मार्गाला. चला मित्रांनो, फायनली आपली गाडी साफ वगैरे करून झाली आहे आणि आता डायरेक्ट चालू करूया. आणि डायरेक्ट आपल्या <clears throat> इथे आपलं सामान बाहेर काढलं आहे, ते लोक बाहेर काढतात सामान, आपण तिथे लगेच जाऊया तिकडे, लगेच सामान पण भरायला घेऊया. आणि बाकी अजून जेवायचे बाकी आहेत, म्हणजे माझी मिसेस वगैरे जेवायचे बाकी आहे, त्यांची रेडीवर होईल तेव्हा आपण निघूया लगेच. चला चला फायनली बघा गाडी पार्किंगमध्ये बाहेर काढतोय. आणि आमचा मैदान आहे आदर्शनगर मैदान. लहानपणी आम्ही इथेच असायचो खेळत. <laughs> आता खेळले ते खेळायचे दिवस, आता फक्त कमवायचे दिवस आलेत. चला ते आपल्या पुढे राईट मारल्यावरती आपल्याला थांबायचं आहे. गाडी घेऊन आलो इथे आणि गाडी लावली इथे, सामाना टाकायचं आहे. तिला वरती जातेस, वरती बसतेस? हां नक्की नाचतेस काय? ना नाचत आहे? चल वरती ये, दीदीवर जा वरती. अरे बाप रे बाप, एकामेकाशिवाय राहू शकत नाहीत दोघे जणी. <laughs> हे बघा हा बेड घेतलेला आहे, हा घेऊन घेऊन जायचा आपला बेड. हा नवरदेवाचा जॅकेट आहे, तो सुद्धा आपल्याकडे गळ्यात बांधलेला आहे. टाकून घेऊया. आणि आपल्याला जायचं परत आता खेड गलीत. खेड गलीमध्ये आपला फ्रीज आहे आणि वॉशिंग मशीन नवीन घेतलेली आहे, ती सुद्धा हिला गिफ्ट आहे आमच्याकडून. चला कुठला तो पडशील तू, कुठली ही पाहिजे, ही पाहिजे झाडू हे देऊ, हे ठेवशील तू. हे बघा आम्ही गाडी लोड करतोय, माझी लेकी दोन. अरे वा अरे वा, बिल्ला ते पण ठेव सोनू. <laughs> अजून तू काय पाहिजे काय ते तू पडशील आता गावी जायचं इथंच राहील. पाठवू चल देतो चला. चला फायनली निघतो आम्ही. बघा सगळेजण बसले आहेत. वय बच्चा पार्टी, चलो चलो चला चला जाऊया लवकर गावी फटाफट. भाऊ बीबी हे बिल्ला बाय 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 बाय. अप्पा और या मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की. हे बघा दोघं जण आई आणि बायको माझी बसले तिथे. आपण निघालो.
चला जाऊया डायरेक्टली आता पहिला नागोशावाडीच्या इथे. ते आपल्याला फ्रीज आणि वॉशिंग मशीन घ्यायची आहे. चला आम्ही आलो तर बरोबर खेडगलीच्या पाठीमागे आहे बा, ही ते खेडगली आहे राईट साईडला. आणि त्या या दुकानामध्ये आम्ही घेतलेलं आहे फ्रीज आणि वॉशिंग मशीन. तर स्वस्तामध्येच पडले. डबल डोर आम्हाला भेटला बावीस हजारला आणि वॉशिंग मशीन पडली चौदा हजारला. चला इथनं डायरेक्ट गाडी लोड करून घ्या, दोन्ही सामान टाकून घ्या आतमध्ये. फ्रीज आलेला आहे पहिला, फ्रीज आपण आतमध्ये लोड करून घेतोय. बरं पहिला अरे नाही पहिला पहिला अंदर जाओ, नाही नाही जाएगा. हां बरोबर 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 बरोबर. हां काय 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 वॉशिंग मशीन सुद्धा आपण टाकलेली आतमध्ये, तो आपला सगळं सामान झालं. चला फायनली फ्रीज आणि वॉशिंग मशीन टाकून दिलेलं आहे. निघूया आपण डायरेक्ट, जा निघूया ना. चला आपण सुद्धा गाडीला सेल मारून डायरेक्ट जाऊया भोईवाड्यात. बघा आई सुद्धा बसलेली आहे इथे. चला परेल डेपो, बरोबर आपण परेल डेपोला पोहोचलोय बघा. हा डेपो आमचा परेल डेपो. आपल्याला जायचं इथं डायरेक्ट ब्रिजच्या खालना प्रभादेवी स्टेशन लागेल वरती, तर आपण डायरेक्ट जाणार भोईवाड्यात. जरा कवळा पडला पाहिजे त्याच हिशोबाने आपण गाडी काढली बाहेर. आपण थांबलोय बरोबर नायगाव पोलीस स्टेशन येथे. गाडी ते पार्किंग केली मधीच एकदम. आणि ते माझे दोन मेवणे गेलेत, बाळू आणि किरण. तर मेट्रो स्टेशन नायगावचा ते पुढेच आहे. काय आली काय आली सनू, काय आली हे बघ, काय आली काय आली, गाडी गेली, गाडी ट्रेन. काय गेली सनू, काय गेली, काय गेली, कुठे गेली? तिकडे गेली. मग तुला जायचं, तुला जायचं त्या ट्रेनमध्ये? नाही जायचं. तुला कुठल्या गाडीमध्ये जायचं आहे? हा आपल्या गाडीमध्ये जायचं, आपल्या गाडीमध्ये. हे सगळे सामान घेऊन आलेत. हे मामा आहेत आपले. या काय नाही नाही ती येते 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 येते.
येतेस तू?
बघा बघा अजून एवढं सामान सुद्धा आलेलं आपल्याला. ही अंजू आहे,
अरे बाकीच्या बिनकामाच्या तर वरती टाकून दे, आपल्या बसायला पण जागा पाहिजे.
हा आहे बाळू, हा अजय आणि तो किरण आहे. चला बाबा लवकर लवकर सामान टाका पटकन. येतो ना बाय. तू नाही येते बाबा गावी?
आम्ही येऊ ना पाटणा
कधी वाटणार?
सव्वीस सत्तावीसला.
सत्तावीसला. चला बाबा चला लवकर गाडी भरा पटकन. ठीक आहे ना? ए चल चल किरण किरण चल, चला बाय बाय. चला अक्का बाय. चल बाळू चल बाय बाय. नक्की नक्की. चला अजय चल. ए चला चला बसा चला.
चला निघूया. हे बघा माझी मोठी लेक इथे बसली आहे. आपण निघालो भोईवाड्यात ना. आता जरा गाडी पळवूया आणि जरा थोडा प्लॅनिंगमध्ये चेंज करतोय मी, कारण आता माणसं भरपूर पाठीमागे आहेत. त्याच्यामुळे विचार केला की तुषारला आता जरा बोलवणार नाही, त्याला डायरेक्ट बोलवणार संध्याकाळी इंदापूरला. आता मलाच गाडी चालवायला लागणार इंदापूरपर्यंत. तर जाऊया आता सावकाश सावकाश. पाठीमागे आठ जण आहेत आणि आम्ही इथे ते बघा, इथे बघा ही भेटते भेटला, ते माझी आई आणि मी, तिघ जण, अकरा जण आम्ही या गाडीमध्ये प्रवास करणार आहे. पाठीमागे तर माणसं अलाउड नाही, तुम्हाला माहिती आहे आपल्या गाडीमध्ये. पण चला घेऊया स्वामींचं नाव आणि जाऊया हळूहळू पुढे. दादर टी टी फ्लायओव्हर बरोबर दादर टीच्या ब्रिजच्या खाली आलोय. मोठा सर्कल आहे आमचा. पोहोचलो आपण फायनली बरोबर डायमंड गार्डनच्या इथे पोहोचलोय चेंबूरला. कारण आपला हा रूट तिथनं पहिल्यांदा चाललोय मी, कारण इतर वेळेस मी आपण जायचो डायरेक्ट गोवंडी मार्गे जायचो, पण तिथे भरपूर ट्रॅफिक आहे. त्याच्यामुळे विचार केला की आपण हाच रूट पकडूया आणि फटाफट बाहेर पडूया वाशीला, कारण ट्रॅफिक तर जाम होणार मला माहिती आहे. त्याच हिशोबाने मी या रूटने चाललोय. और महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज की जय. कमेंट मध्ये लिहा जय शिवराय. चला मित्रांनो, चेंबूर सुद्धा आपण क्रॉस केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बघून एवढा अंगामध्ये शिरशिर येतात ना खरंच. वाशी टोल हा नवीन टोल आहे, जुना टोल पाठीमागे आहे. किती मोठा टोल केला बघा, तरी सुद्धा गर्दी तेवढीच आहे, दुप्पट त्याच्याहून. अजून ह्याच्याहून जास्त मोठा केला असता तरी सुद्धा गर्दी गाड्यांची तेवढीच झाली असती. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये गाड्यांची काय कमी नाही आहे. असं बघायला गेलं तर प्रत्येक घरामध्ये टू व्हीलर तीन तीन चार असतात असतात आणि मोस्ट ऑफ तुम्हाला माहिती आहे फ्लॅटमध्ये पाच पाच गाड्या एका घरामध्ये असतात. चला हा सुद्धा आपण टोल देऊया. आणि मला असं वाटते जानेवारीपासून किंवा मार्चपासून या टोलची जर अमा टोलची जी अमाऊंट आहे ना ती तीस रुपयांनी वाढवलेली आहे. आता जी ही टोलची अमाऊंट आहे पंच्याहत्तर रुपये टोल झालेला. आम्हाला असं वाटलं की तरी कमी होईल, इतके वर्ष हा टोल चालू आहे, पण ह्या टोलची अमाऊंट अजूनच वाढत चालली आहे. पंच्याहत्तर रुपये प्रत्येकी कार. माझा तर फोर लेनचा फास्टॅग आहे म्हणून पंच्याहत्तर जातो. आता मग जर माझा फा फाय लेनचा असला असता तर माझे पैसे जास्त गेले असते. तर चला हा टोल देऊया आणि जाऊया पुढे. पनवेल. चला मुंबईकरांनो बाय बाय, परत चाललो गावाक आमच्या कोकणात.
चला पनवेल सुद्धा आपण क्रॉस करतोय. आता पुढे आपल्याला प- पळस्पे लागेल. पळसपेच्या पुढे आपल्याला एक डिझेल भरायला लागेल आपल्याला. अरे बघा आता दोन पॉईंट बाकी आहेत आपल्या डिझेलचे. चला भाऊ, फायनली आपण आपल्या एन एच सिक्स्टी सिक्स या रोडवरती हायवेला आपण लागलेलो. आता आपल्या ॲटोमॅटिक आपल्या तोंडात ॲटोमॅटिकली का कोकणी भाषा येणारच आहे, तुम्हाला माहितीच आहे. आता मस्त पुढे जाऊन पहिला आपण डिझेल भरूया. टाकी एकदम फुल गच्च एवढं बसेल त्याच्यावरी. हा आलेला आहे आपला पंप इंडियन ऑइलचा. डिझेल भरायला गाडी लावली आहे. आता किती रेट आहे रे आता डिझेलचा? नव्वद सदोतीस चौतीस. ठीक आहे. हे बघा बच्चा पार्टी बघा. जाओ जाओ जल्दी जाओ, मम्मी को बुलाओ, हाल बताओ मेरा. <laughs> चला किरण तू नाही जात आहेस? नाही, आराम करतोयस? चला आपण मग जरा फुल करून घेऊया डिझेल. आणि ह्या पंपावरती जास्त करून आपल्या एम एच झिरो आठ एम एच झिरो सात या गाड्या फक्त इथे येऊन जास्त डिझेल भरतात. सगळ्यांचा हाच पंप जास्त आवडत आहे. पंपाचा जास्त एवढेच भेटतो आपल्या गाडीचा. तर मला तरी आपल्या तरी मी ज्या जास्त फुल करतो गाडी ना तेव्हा कमीत कमी अंदाजे साडेसातशे किंवा आठशे किलोमीटर तरी माझी गाडी रनिंग होते फक्त याच पंपाने डिझेल भरला तर. चला फुल करून घ्या. बघा फुल, हे बघा. चला आलो डिझेल भरून. फक्त साडेतीन हजारमध्ये आपली गाडी फुल झाली आहे. ऑलरेडी आपल्या गाडीमध्ये दोन पॉईंट बाकी होते. चला जाऊन पुढे जाऊन मग जरा नाश्ता थांबूया. माझ्या मोठ्या लेकीला भूक लागली आणि पाठीमागे बसले त्यांना मग सुद्धा भूक लागली. चला हे बघा आपला हायवे मेन हायवे आपल्याला भेटला आहे, बाजूलाच होता हायवे. हे बघा मुंबई आणि हा कोकण. खारपाडा सोडून मी पुढे आलो बरोबर. आता लागली आहे थोडीशी चहा पाण्यासाठी जरा व्यवस्था करूया. पुढे आपल्याला हॉटेल लागेल न्यू मिलन, तिकडे थांबूया जरा, काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊया. साई साराच्या अगोदरच आहे न्यू मिलन. मित्रांनो आपल्याला हॉटेल तर भेटलेलं आहे, हॉटेल न्यू मिलन पॅलेस. चला आतमध्ये जाऊया आणि काहीतरी खाऊन घेऊया नाश्ता पाणी वगैरे. बघा हॉटेल म्हटलं की हे बघा कसे टपाटपाटावर उतरतात बघा. बघा ही एक उतरली, तिथे मामा उतरले आणि ते आम्ही दोघे जण उतरलो आहेत. काय पिल्ला भूक लागली ना? ती बघा एक उतरली, ती बघा. एक दोन तीन पाठी बसलेले किती जण? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जण पाठी.
चला जाऊया न्यू मिलनमध्ये. ऑर्डर आलेली आहे बघा, ही आमची सुद्धा खिचडी आलेली आहे. किरण काय बोलतोस, भारी आहे ना?
अरे चम्मच कुठे आहे नुसतं हे आणून ठेवलं.
बिर्याणी आली का? बिर्याणी हा खाऊन घ्या, खाऊन घ्या पटापट.
अरे चम्मच आहे तर मी वाढला असता बहुतेक. चम्मच पण नाही.
तीन बरोबर फुल मागल्यात खिचडी. जेवण आपलं आलेलं आहे आणि आपला आहे किरण बाबा, कसा आहेस?
बस मस्त. गरमागरम आता आपण दाल खिचडी खाणार आहोत.
आपला गावची खिचडी.
हां
अरे वा अरे वा भावा, तुझा खरा खरापासून मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण तुझे एवढे गडे किल्ले केले आहेस.
हां
खरं सांगतो, मी सुद्धा शिवभक्त आहे. भावा, कोणत्या कोणत्या किल्ल्यावरती गेलास आतापर्यंत?
आपण आतापर्यंत पस्तीस एक किल्ले केलेत, पस्तीस किल्ले सर केलेत आपण स्वतः, आणि आपण स्वतः अरेंज करतो सगळं.
पस्तीस किल्ले. अच्छा,
आणि आप हां पूर्ण.
सगळे स्वतः अरेंजमेंट करतोस?
आणि आपण एकटेच नाही, आपण सतरा सतरा अठरा जणांचा ग्रुप घेऊन जातो.
अच्छा, म्हणजे अच्छा
आणि प्रत्येक वेळेला ते स्पेशल मित्र नसतात, नेहमी प्रत्येक वेळेला आपण नवीन नवीन लोकांना एक्सपिरियन्ससाठी नेतो आणि त्यांना त्याबद्दल आवड करून निर्माण देतो.
अच्छा,
कारण आपल्या गडांची ओळख आपणच निर्माण केलेली आहे, म्हणजे आपणच त्यांना दाखवायला पाहिजे की आपले गड किल्ले काय आहेत.
बरोबर
कारण लोक फक्त एन्जॉयमेंट म्हणून नाही, तर त्या गोष्टीबद्दल आपण गेलं पाहिजे की काय नक्की त्या गोष्टीचं महत्त्व आहे का आपलं त्या आपण त्या गोष्टीचं मुळात कसं माहिती आहे की लोक फक्त फिरण्यासाठी जातात, आपण ती गोष्ट लोकांना नजरेत आणण्यासाठी जातो.
बरोबर बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे.
तर मला माझं म्हणणं आहे की मी जसं करतो तसं त्याप्रमाणे तुम्ही एक दोन सर करा, तुम्हाला पण कळेल कळेल की इतिहास घडण्यासाठी काय झालं आणि आपण त्याचा काय वापर करतो. म्हणजे म्हणायचं तात्पर्य असं आहे की आपण जे फिरतो ते फिरण्यापुरतं नाही, तेव्हा ते किल्ले आपल्या संरक्षणासाठी होते.
बरोबर आहे, बरोबर आहे,
तर मुळात हेच आहे की तुम्ही पण जा तिथे त्याची जाणीव लोकांना करून द्या, सरकारपर्यंत पोहोचून द्या का त्यांची अवस्था काय झाली आहे.
खरी गोष्ट खरी गोष्ट खरी गोष्ट खरी गोष्ट खरी गोष्ट.
फक्त राजकारणासाठी त्याचा वापर करू नका. म्हणून माझं मत आहे की तुम्ही या गोष्टी थोडंसं थोडं दोन टक्के तरी वेळ द्या.
नक्की नक्की, शंभर टक्के
बस माझा हात छोटासा मॅसेज आहे, बाकी काय नाही करणार.
नक्की. Thank you thank you so much आणि एवढी माहिती दिल्याबद्दल खरंच तुझे मनापासून धन्यवाद. सर आपण जेवायला घेऊया. दादा खरं सांगतो, मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की गड किल्ले करायचा ब्लॉग ब्लॉग चालू करेल, कारण चला पण जरा जेवून घेऊया. माझे लेग जरा भुकायला लागले, भूक लागली तिला. चला बिर्याणी घेतली, ठीक आहे मम्मी.
हॅलो हॅलो.
चला आपण सुद्धा जेवून घेऊया. बाय. चला bye bye. New Milan hotel. जेवण झालेलं आहे, कारण जेवणाची व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण एवढी गर्दी होती ना आणि सगळ्यांना भूक लागलेली. चला बिलाचा विचार करायचा नाही, कारण फॅमिली बसलेली, त्याच्यामुळे पैसे जे काय लागतील ते भरून निघायचं झालं असेल. फक्त पोट भरले सगळ्यांचे, मग निघालो. चला आपल्या प्रवासाला परत चालू झालो आपण, कारण जरा आता ताप येऊन जरा बॉडी एकदम व्यवस्थित वाटते.
चला मग डायरेक्ट इंदापूर. जेवून निघालो तर मस्तपैकी. आता पोचलो आहे नागोठण्याच्या आसपास आहे. आणि जेवल्या जेवल्या लगेच गोळ्या घेतल्या. रात्रीच्या गोळ्या होता, माझा एक डोस होता फक्त बाकी होता, तो घेतला. आतापर्यंत दोन दिवसाचा कोर्स आपला झालेला आहे. आता उद्याचा दिवस एक बाकी आहे कोर्सचा, म्हणजे अजून एक उद्याचा पूर्ण दोन दिवसाचे डोस आहेत आपले. <clears throat> जेवण तर पोट भरून जेवलो आणि बिलसुद्धा पोट भरून झालेलं आहे आपला. <laughs> मित्रांनो खरं सांगतो, किरणला भेटून, किरण माझा मेहुणा आहे आणि किरणला भेटून मला खूप बरा वाटला. किरण एवढे गडकिल्ले गेलेत ना, कारण माझ्या तरी अंदाजे तो मोठा शिवभक्त आहे माझ्या माझ्यासाठी. कारण असतील त्याच्याहून जास्त गडकिल्ले करणारे, पण तो माझ्यासाठी खरा शिवभक्त आहे किरण. कारण तो बोलला, मला स्वतः बोलला की दादा तू सुद्धा जा गडकिल्ले करायला. ॲक्च्युली मला तो भाऊजी बोलतो, तो मला बोलतो की तुम्ही सुद्धा जावा गडकिल्ले करायला, व्हिडिओ प्रत्येकाला दाखवा की आपल्या गडकिल्ल्यावरती काय काय होतो आणि काय काय नाही. कारण गडकिल्ल्यांची एवढी अवस्था खराब आहे ना, तो स्वतः त्याच्या बोलता बोलण्यावरती आपल्याला वाटत होता की खरंच आपल्याला आपले जे महाराजांचे गडकिल्ले आहेत ते सुधारायला पाहिजे. आपले जे राजकारणी लोक आहेत ते आपल्या गडकिल्ल्यावरती लक्ष देत नाही आहेत. खरा त्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे होता राजकारणी लोकांनी. खरं सांगतो, आपण ज्या दिवशी मी जाईल गडकिल्ल्यावरती दर्शन घ्यायला जी छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याची पहिली मी व्हिडिओ बनवणार. ती पहिली व्हिडिओ मी तुमच्याकडे तुमच्यापर्यंत पोहोचवणार छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याची. चला लवकर लवकर पोहोचूया. Thank you so much Kiran, तू पस्तीस गडकिल्ले केल्याबद्दल. ग्रेट यार, ग्रेट. माझ्यासाठी खरं सांगतो, तू एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहेस. कोलाड हा राईट जातोय तो डायरेक्टली रोह्यात जाईल. आणि आता आपण बरोबर आलोय आंबेवाडी नाका इथे आलोय. आणि इथनं बरोबर आहे इंदापूर, बरोबर पंधरा ते बारा किलोमीटर फक्त डेपो राहिला आपला. इंदापूरला पोहोचतोय. हा जो लेफ्टनी जो रस्ता गेला चाललाय, नवीन रस्ता होतोय हॉटेलच्या बाजूनी, तो मोठा हायवे जाणार आहे तिथनं. आणि हा फक्त इंदापूरवाल्यांसाठी ठेवला आहे स्पेशली. तर चला फायनल आता आपण आता आपल्याला इथनं राईट मारायचं आहे. राईट आपल्या इंदापूरच्या बरोबर डेपोच्या इथनं.
पप्पा गाडी हवा.
हा गाणी लावू तुला, गाणी लावू गाणी. कुठली कुठली गाणी पाहिजे तुला? हा कुठली गाणी पाहिजे सांग मला. चला मित्रांनो पटकन आता पोहोचूया. आपण पोहोचलो आता इथना डायरेक्टली आपण जाऊया नागू निगुडशेतला. हा निगुडशेत हा गावाला जायला रस्ता आहे. अरे बापरे बाप, पहिलाच खड्डा बघ केवढा मोठा. बाबा बघ ना बाबू, खूप काळोख असतो आणि डेंजर सुद्धा रस्ता आहे हा.
खूप कालोख असतो इथे.
त्याच्यामुळे आपण स्टोरी जाऊन घरी जरा सांगूया, आता नको. ठीक आहे भाऊ, तर चला पाहिला जाऊया घरी, कारण मोस्ट आपण आता पोचायला आलोय. चला फायनली निगुडशेत गाव आलेलं आहे. बघा निगुडशेतमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. <laughs> तर चला रिव्हर्स घेऊया. अरे पाठीमागे गाडी, इथे आपल्याला नाही थांबायचं आहे, इथून रिव्हर्स घ्यायचा आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. Reverse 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 reverse. अशी गाडी आली की परत रिटर्न अशी घ्यायची, अशी जाऊन दे सरळ, परत जाईल परल. चला रिव्हर्स घ्या. लगून कोट काढायचं. हा आपण आणलेला बेड, ते सामान आहे भरपूर, तिथून तिथपर्यंत आपण सामान आणला. हे बघा एवढा सामान आणला आपण. आणि हा आहे माझा गिफ्ट माझ्या मेमरीला, आणि हा आहे दिनेशने दिलेला गिफ्ट. तीन मोठमोठे गिफ्ट आणि ते सगळे लागलेलं आहे. हा लग्नाचा मांडव घातलेला आहे इथे म्हणजे. आणि आपली गाडी पार्किंग केली आहे तिथे रस्त्यावरती. मित्रांनो आता सामान आता जस्ट मी सामान ठेवलेलं आहे आणि खूप दमलो असं वाटलंच नाही मला, कारण मी एकट्यानेच प्रवास केला. ॲक्च्युली तुषार येणार होता, पण गाडीमध्ये एवढी माणसं झाली की त्याला मी बोललो की डायरेक्टली बाबा तू इथं येऊ नकोस, तू डायरेक्टली ये आणि माझ्या दुसऱ्या गाडीत ना रत्नागिरीत मला भेट. तर मित्रांनो खूप मजा आली प्रवासाला आणि पूर्ण फॅमिली होती माझी, माझी स्वतःची आई, माझ्या दोन लेकी. ते काका बघ, काका नाही कर, काका नाही कर, लगेच दे, लगेच दे, लगेच दे.
स्माईल स्माईल बघा. <laughs> तर माझ्या दोन लेकी होत्या आणि माझी मिसेस, माझ्या दोन मेवणी आणि ज्याचे जिचं लग्न आहे ते रोशनी, ती ती सुद्धा होती आणि किरण वगैरे होते, मामा वगैरे होता. डिझेल तर तुम्हाला माहिती आहे, मी फुल केली डिझेल टाकी आणि आपल्याला फक्त लागले जेम ते आपण सहा वाजता आपण बरोबर निघालो दादरवरनं आणि ते पोचलो आहे बरोबर अकरा वाजता. चार तास लागले मला, कारण मी आरामात आलो. जेवायला सुद्धा मी थांबलेलो न्यू मिलनला आणि सावकाश आलो, कारण मला एवढा ताप येत होता काल, पण आज जरा बरं वाटतं. आज पूर्ण आज पूर्ण घाम घाम येते, म्हणजे मला असं वाटते की मी आता पूर्णपणे रिकवर होतो आहे. I hope झालं पाहिजे, कारण अजून एक महिना बाकी आहे सीझनला. जेवढा करता येईल तेवढं मी करणार, प्रयत्न देणार, अजून मेहनत टाकणार त्याच्यामध्ये. आणि बघूया अजून लक्ष्मी किती येते <laughs> त्याच्यावरती आहे. कारण आणि हो, मी स्वतःला जपून व्यवस्थित गाडी चालवणार, कारण सीझनच असा आहे ना की आपण जाम मेहनत करतो जाम मेहनत करतो, शेवटी काय मेहनत केल्यावरतीच फळ भेटतो, तुम्हालाही माहिती आहे. आणि तुम्ही मागचा ब्लॉग तुम्ही बघ बघितलात की मी किती मेहनत करत होतो आणि तुषारसुद्धा. आणि thank you so much Tushar आल्याबद्दल. मित्रांनो, डी टोल तर आपल्याला काय लागलाच नाही, कारण टोल अजून तर सगळे बंदच आहेत आणि रस्ता एवढा खराब आहे ना अजूनसुद्धा नागोठण्यामध्ये, असं वाटतं नको तो नागोठण्याचा प्रवास. अजून कुठला दुसरा रस्ता असला असता तरी मी आलो असतो तिथनं. अजूनसुद्धा नागोठण्याचा प्रवास नको तसं वाटते. मित्रांनो, अशी आहे माझी सासरवाडी. अजून वरतीसुद्धा घर बांधलेलं आहे, तो तुम्हाला दाखवला नाही, कारण माझ्या मेहुणीचं एकोणतीस तारखेला लग्न आहे. तर ती मला बोलतो तुम्ही या जिजू, कारण तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहेत, तर मला यावंच लागेल. तर मित्रांनो चला हा ब्लॉग आपण इथे थांबवूया आणि व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा. चला भेटू आपण लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.